का त्याच्यात मुंग्या आहे.
हा, मुंग्या आहे तिथं.
हो,
बर, साफसफाई नको करू मग, जाऊ दे. ह्याला काय करायचं, साफसफाई वगैरे नको. हा, आता मुंग्याला घाबरतो, जर वाघ आला तर काय करशील रे? हा,
वाघ आला तर पळून जाईल मी.
पळून जाणार? वाघाला घाबरतो तू?
नाही घाबरत.
अरे पण वाघ तुझ्यापेक्षा जास्त पळतो ना.
माझी सहाशेच किलो स्पीड होऊन जाते कधी कधी.
तुझी सहाशे किलो स्पीड होऊन जाते. आणि वाघाची किती किलो स्पीड आहे मग?
दोनशे.
दोनशे म्हणजे अं, चारशे किलो स्पीड वाघापेक्षा जास्त आहे तुझी. बापरे, तुला कोणी सांगितलं तुझी एवढी स्पीड आहे म्हणून?
मला माझी माझीच माहिती आहे लहानपणीपासून.
लहानपणापासून तुला माहिती आहे?
हो.
हा, कधी वाघ तुला दिसला होता का?
हो,
दिसला होता? कुठे दिसला होता रे वाघ?
आपली शाळा आहे ना, त्याच्या आमच्या बिल्डिंगच्या खाली.
हा, त्या बिल्डिंगच्या खाली वाघ दिसला होता तुला?
हो.
कधी वाघ दिसला नीट सांगत नाही काय नाही. आणि मग त्यावेळी काय केलं तू, पळून आला?
हो, नाही आलो, त्याच्या समोरच राहिलो आणि थोडा माझी थोडस जवळ आला ना
हा हा
तर बघ ना बघतोय.
हा, बघू दे.
मग ना मी एवढं जोरात पळालो, एवढं जोरात पळालो ना तर जमत नाही, तो पण पळालो.
हा हा
एवढं जमलं एवढं जमलं ना, एका जागेवर थांबूनच गेला आणि आणि मी पळूनच राहिलो.
हा हा हो, अरे
आणि मी थांबलो ना तेव्हा त्याला त्याला असं वाटलं वाघाला आधी याला दम लागला तर असं मी त्याला खाऊन जातो.
हा हा
तरी बी ना मी पळालो, मला दमच लागला नाही.
हा, तू तुला दम लागला ना? वाघाला दम लागला, वाघ दम लागल्यावर बसून घेतलं त्यानं आणि तू पुढे पळाला.
हम्म.
अरे बापरे.
कधी कधी वाघाच्या माझी रेसिंग झाली ना, मी सगळ्यात जोरात पळालो.
हा, वाघाची तुझी रेशिंग होती.
हा, वाघच बोले मला.
वाघ काय होतो?
वाघ बोले तर आपण दोघे रेसिंग लावू.
हा
मग ना मी रेसिंग लावायला गेलो ना, तो तो फक्त ना असं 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 पळत होता आणि मी डायरेक्ट
हा हा,
असं पळालो. इथे वांगीत ना, त्याच्यामुळे मला काटा लागून गेला, त्याच्यामुळे ना मी थोडा हळूहळू करतोय त्याच्या त्याच्यामुळे.
हो, नाहीतर खूप पळाला असता ना.
हो
जर पळून दाखवतो का वांग्याच्या बाहेर? जर वांग्याच्या बाहेर ये आणि ये बघू, पळून दाखव कसं पळतो.
यार
ये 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 ये, लवकर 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 यायचं.
काटे हो सर.
हा हा, पट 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 पट. काय वांग्याची झाड, ये ये इकडून ये, कुठून बी ये, चल ये ये ये.
खालून खालून वाकून येऊ का?
हा, एवढं वांग काट्याला घाबरतो आणि वाघाला घाबरत नाही. वाघाला मागं टाकतो म्हणे. <laughs> काय. हा चल पळ, चल चल चल. हा चल, पळून दाखव बघ किती जोरात पळतो.
थांबा, चप्पल काढून देते, मला पळता येते.
हा, हर हा बापरे, लय जोरात पळतो. हा, खतरनाक पळतो.
हा.
हा, खरोखरचा वाघ होता का खोटा खोटा वाघ होता?
खरं खरं.
खरोखरचा असतो. खेळण्यातला वाघ असेल तो, खेळण्यातला वाघ बघितला असेल ना?
नाही हो, खरं खरं जा.
हा, खरोखरचा वाघ. काय मोठं मोठं सांगतो, मोठं मोठं फेकतो. खरंच वाघ बघितला?
खरं खरं.
<laughs> गावाला बघितला, गावाला बघितला.
गावाला, इथे नाही गावाला. हम्म.
हा, आणि आता बघितला बिल्डिंगच्या खाली बघितला म्हटला ना,
कधी कधी बिल्डिंगच्या खाली बी येत तो.
बघितला का तू? हम्म.
मग थोडा ना गावाला चित्ता सारखा दिसायचा वाघ, चित्ता चित्ता राहतो ना तसं.
हा हा, बिबट्या
हा, तसा दिसायचा वाघ मला.
गावाला बघितला बिबट्या?
हा,
कोणी पाहिला? तू पाहिला का मामाने पाहिला?
आम्ही दोघींनी पाहिला.
हा
आम्ही त्याच्यावर दोघं असं सुटालो ना,
हा
सुटालो सुटालो ना, त्याच्या त्याच्या मागेच लागून गेलो.
हा
आम्ही थांबलो बी नाही,
हा,
मागे मागेच लागलो. ते मी आणि मामा दोघी लागलो वाघाच्या मागे.
तो वाघाच्या मागे लागला. हा, आणि मग वाघ घाबरून पळाला.
घाबरून नाही पळाला.
हा,
तो विचार करायचा, अरे अरे आता माया मागेच लागून गेलेले, यांना कसं पाहू. मग आम्ही दोघींनी ना पा पट्टे लावून घेतले होते गाड्या, त्याच्यामुळे आम्हाला वाघाने धरलं सुद्धा नाही.
पट्टे लावले ते? कसले पट्टे लावले ते?
पांढऱ्या पांढऱ्या पट्ट्या.
पांढऱ्या पांढऱ्या पट्ट्या लावल्या त्या.
हा
कसल्या पट्ट्या रे? दुकानात मिळतं का?
हा, आमच्या गावाला मिळताना ते लावून घेतल्या.
हा हा
मग वाघ आम्हाला अशा अशा धरायचं ना, आम्हाला काही झालं नाही.
हा हा, अरे बापरे, खतरनाक आहे बा तू. वाघाला घाबरत नाही ना? वाघ तुला घाबरतो ना?
हम्म.
खतरनाक आहे मग तू आता शाळेमधला.
पप्पा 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 आले ना, तिघी मागे लागून गेलो.
हा, पप्पाला घाबरतो वाघ?
हा,
काय म्हटलं आता
पप्पा आणि मी आणि मामाला खिलाडी आहेत आम्ही तिघ.
तू? पप्पा, मामा आणि तू तिघ खिलाडी आहात, म्हणून वाघ तुम्हाला घाबरतो ना?
हम्म.
अरे बापरे, खतरनाक काम आहे बाबा कनिष्क, खतरनाक वाघ घाबरणारा मुलगा आहे बरं का. बघा, हा वाघ घाबरणारा मुलगा आहे. हा, खोटा खोटा का खरा खरा का खेळण्यातला वाघ घाबरतो काय माहित, पण सांगतो तर खरा खरा घाबरतो.
खरा खरा नक्की, खरा खरा खऱ्याला खऱ्याला घाबरत नाही.
हा हो, बाबा रे, काय खोटं काय खरं तुलाच माहित आता.
नक्की सर, नक्की.
हा.